हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसांपासून ना आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नव्हते, पण मी तुम्हाला प्रॉमिस केलं की आजकाल मी न दररोज व्हिडिओ टाकून तुमच्यासोबत नवीन नवीन काहीतरी शेअर करेल. तर त्याच्यासाठीच आता आम्ही निघालो होतो बाहेर आणि वातावरण पण छान होतं. म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. बीडपासून काही अंतरावरच असणारं आमचं छोटंसं कोकण. हा इथं आल्यानंतर ना कोकणमध्ये आल्यासारखीच फिलिंग येते. खूप छान वातावरण आहे. बीडपासून ना अगदी काही अंतरावर हे ठिकाण आहे, पण बिलकुल म्हणजे वातावरण एकदमच चेंज आहे बीडमधलं आणि इकडलं. आता ह्या ठिकाणाचं नाव आहे कपिलधार. आम्ही बीड मी बीडमध्येच राहते, त्याच्यामुळे आम्हाला हे म्हणजे खूप जवळ पडतं. तर म्हणलं चला आता बघूया, आपण पण बघू आणि माझ्या जे यू माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांच्यासोबत पण मी शेअर करू हे ठिकाण. जे काही लोक इथं जवळपास राहत असेल त्यांनी लवकर म्हणजे या इथं बघायला. खूप छान वातावरण चालू आहे सध्या तिथं. तर इथं जवळ पाणी खूप होतं. मी म्हणलं होतं पाण्यात जायचं, पण लाडू काही जाऊच देत नव्हता मला. त्याच्यामुळे मग आता साईडलाच उभं राहून माझं मी एन्जॉय करत होते नुसतं बघण्याच, लोक कसे पाण्यामध्ये खेळतायत ते. तर मग त्यांना म्हणलं चला, मला त्याला काही लाडू जाऊ देत नाही, मोबाईल माझ्याकडे द्या आणि तुम्ही जा. मग मोबाईल घेऊन आमच्या दोघांची मस्त शूटिंग करत होते मी. आणि लाडूचं काय पाणी बघत बघत पेढा खायचं चालू होतं. दात किडलेत तरी पण पेढा काही खायचं सोडत नाही. आम्हाला तिथं भरपूर एन्जॉय केला आणि मग उशीर झाल्यामुळे म्हणलं चला आता घरी अंधार पडायचे पहिले घरी पोहोचलं पाहिजे. आणि तिथं ना खूप थंडी पण वाजत होती, छान शांत आणि एकदम थंड वातावरण होतं. म्हणून ना मस्त ना मकाचं कणीस भेटलं आम्हाला तिथं. मग मग मकाचं कणीस वगैरे खाल्लं आणि मग घरी यायला निघालं होतं. कारण लेट पण झालेलं होतं ना भरपूर. आणि घरी जाऊन पुन्हा ना आम्हाला स्वयंपाक वगैरे पण बनवायचा होता, म्हणून थोडीशी घाईच केली आम्ही तिथून निघण्यासाठी. घरी आल्याच्या नंतर ना भरपूर घरातले कामं पण होते ते आवरले, ड्रेस वगैरे चेंज वगैरे केला आणि लगे पटकेशी स्वयंपाकाला लागून गेले. कारण जाताना माझा सगळा पसारा मी तसंच ठेवून गेलेले होते, भांडे वगैरे पण पडलेले होते. तर मी आता स्वयंपाकात बनवणार होते चिकन आणि बाजरीची भाकरी, म्हणजे लवकर स्वयंपाक होईल असं. आणि आज कसं रविवार होता ना, त्याच्यामुळे म्हणलं चला नॉनव्हेजचा बेत ठरवू आज. म्हणून आता भा काही नाही, साधं सिंपल मी आता भाकरी आणि चिकनची भाजीच बनवणार होते. पहिले मी इथे चिकन वगैरे धुवून घेते आणि मी मी फक्त रसच खाते, त्याच्यामुळे आम्ही थोडंच आणलेलं होतं. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत डिटेल याच्या पहिले पण शेअर केलेली होती, त्याच्यामुळे ओव्हरऑल फक्त मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर कसं असतं माहिती आहे का, आता दररोजच्या डेली लाईफमधून ना थोडंसं आपल्या स्वतःसाठी वेळ देऊन असं बाहेर वगैरे कुठे गेलं तर छान वाटतं आणि लेकरांना पण मस्त वाटतं थोडंसं बाहेर जाण्यासाठी. मैत्रिणींनो, हा माझा पूर्ण ज्यावेळेस व्हिडिओ बघताना त्यावेळेस एक कमेंट नक्की करा की माझ्यामध्ये काही चेंजेस दिसत आहे का तुम्हाला ते. तर दिसत असेल तर म्हणजे लॉयलिटी दाखवूनच मला असं कमेंट करा, म्हणजे खरं खरं की काही चेंजेस दिसत आहे का तुम्हाला म्हणून. चला मी इथं मस्त चिकन वगैरे धुवून घेतलं, त्याच्यामध्ये हळद मीठ मिक्स केली आणि आता कांदा पण ॲड करते मी शिजतानाच, म्हणजे थोडेसे टेस्ट चेंज होण्यासाठी. मी इथं कांदा ना मस्त चॉकरमध्ये ना कट करून घेते. म्हणजे टेक्नॉलॉजीने आपले काम भरपूर असे नाही का म्हणजे इझी केलेले तर. पहिलं कसं नाही का चाकूने काटायचं म्हणलं ना पर असं रडायला यायचं पूर्ण कांदा काटताना, पण आता चॉपरमध्ये ना एवढं सोपं झालं आहे कांदा काटायचं आणि ते पण एवढं छान मस्त बारीक होऊन जातो ना की भाजीमध्ये ते एकदा फ्राय झालं ना तर नंतर तो दिसत पण नाही का, एवढं छान मस्त प्रकारे तो चॉप होऊन जातो.
कांदा वगैरे कट करून घेते आणि मग त्याच्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर पण पेस्ट करून टाकणार आहे. ह्याच्यामध्ये फोडणीला पण टाकून देते आणि नंतर भाजीमध्ये पण मी ॲड करून घेते. म्हणजे ग टेस्ट जर सुकं वगैरे पाणी काढलं फिक्कं लाडूसाठी तर मग त्याला पण ते टेस्ट लागली पाहिजे, त्याच्यामुळंच. आता व्हिडिओ खूप लांब होईल पण तुम्ही तो शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पण म्हणजे भाजी पण रेसिपी दिसेल आणि मग तुम्हाला मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारला त्याचं पण तुम्हाला ॲन्सर जाण्यासाठी सोपं जाईल, माझ्यात काय चेंजेस दिसत आहे ते. इथं मी मस्त लसूण वगैरे कुटून घेते. माझ्याकडं ना मैत्रिणीनं मिक्सर आहे, पण मग काय होतं मग एवढंसं छोटं एवढंसं लसूण अद्रक कुटण्यासाठी ना एवढं मोठं मिक्सर ते भांडं घाण करायचं, पुन्हा धुवायचं, लाईट जोडा म्हणजे ते जोडून घ्यायचं, कारण त्या माझ्या ओटा आहे ना किचन ओटा, त्याच्याजवळ ना मग हे बोर्ड नाही आहे तर मग ते कुटानेच होतं, त्याच्यामुळे मग मी हातानेच कुटून घेते सगळं. भाज्याला फोडणी टाकली मी चिकनला आणि मग साईडलाच म्हटलं लवकर भाकरी करून घ्यावं, कारण मा त्यांना खूप भूक लागलेली होती. आम्हाला यायला थोडा उशीर झालेला होता ना, म्हणून भूक लागली त्यांना. म्हणून माझं इथं दोन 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 कामं सोबतच करणं चालू होतं. किचन वाटा छोटा असल्यामुळं ना थोडंसं प्रॉब्लेमच होतं मला स्वयंपाक करायला, तरी पण मी ॲडजस्ट करते, कारण आता एकटीच्या हाताने असल्यामुळे नंतर होतं ते ॲडजस्ट. लॉंग ड्रेस घातला होता मी अगोदर, पण त्याच्यात पण काही कामं सुधारणार नाही म्हणून पटकन ते ड्रेस चेंज केला आणि टी शर्ट घालून आले, कारण आता डे डेलीची सवय असते ना म्हणून. मस्तपैकी आता तवा गरम झालेला होता, मला पटपट भाकरी टाकून घ्यावं, तोपर्यंत चिकन वगैरे शिजन. मग चिकन शिजलं की छान तुमच्यासोबत ना म्हणजे भाजी पण मी शेअर करते. आता पूर्ण रेसिपी शेअर नाही करणार, पण कशी बनली ते तुम्हाला मी नक्की दाखवणार. आता इकडं ना आनंदाच्या भरामध्ये ना माझं भाकरी पण मोडत होते. आता आनंदाचं कारण काय आहे ते मी तुम्हाला ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. मी आज ना एक म्हणजे माझं छोटंसं ड्रीम कंप्लीट झालं माझं आज. मी एक वस्तू घेतलेली आहे, तिचं मी आज विचार नव्हता केला मी कधी घेईल म्हणून, पण घेतली मी ते असं सहजासहजीच म्हणजे असं होऊन जातं ते एखाद्या गोष्टीचा आपण विचार नाही करत असतं, पण चालता चालता ती होऊनच जातं. तसं मी एक वस्तू घेतलेली माझी म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठीच, व्हिडिओसाठीच. ते पूर्ण काही एक्सपोज नाही करणार मी ह्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्पेशल म्हणजे तयार करून दाखवल. इथं माहिती आहे का आता सध्या ना म्हणजे पावसाळ्याचं वातावरण आहे खरं, पण इकडं गॅसकडं आलं ना तेवढी गरमी होती ना, आणि त्यातल्यात मला तर जास्त गरमी होती. मध्ये मध्ये स्वयंपाक करता करता माझं पाणी प्यायचं चाललेलं होतं. आणि तसं पण मी आता आजकाल ह्या दोन महिन्यामध्ये ठरवलेले एक वेळेस जेवण कमी करायचं, पण एवढं पाणी भरपूर प्यायचं, त्याच्यामुळं ना आपल्या बॉडीमध्ये भरपूर चेंजेस होतात. आणि माझ्या स्किनवर तुम्ही ग्लो बघतायत, मी काहीच नाही लावलेलं तरीसुद्धा माझी स्किन किती ग्लो करते ते. तसं पण म्हणजे तुम्ही बघितलंच नाही तर मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आताच्या ह्याच्यामध्ये भरपूर चेंजेस झालेले आहेत माझ्यामध्ये. इकडं माझी नाही का चिकनच्या बाहेर रस्सा कमी पडत होता म्हणून वरतून पाणी टाकायचं चालू होतं, कारण लाडूसाठी मला रस्सा काढून घ्यायचा असतो. भाकरी वगैरे झालेल्या होत्या, कारण मला काही दोन तीनच भाकरी करायच्या होत्या फक्त. तर हे बघा आता भरपूर बा हे मुली म्हणतात की आता गॅसवरच्या गॅसच्या फ्लेमवर भाकरी वगैरे म्हणजे करायच्या असं असं शेकायच्या नसतात, पण आता आपल्याकडे काही ऑप्शन नाही. आता सिटी राहायचं म्हणजे काय आपण चूल वगैरे मांडून काहीच भाकरी करू शकत नाही. आणि नुसतं तव्यावर उलटी टाकून बाजरीची भाकर बिलकुल पण भाजत नाही, त्याला डाग पडतो, साईड साईडने कच्चीच राहून जाते आणि मग ते आवडत नाही आमच्या घरच्यांना, त्याच्यामुळे मग ते मी गॅसवरच भाजून घेते.
चला, माझी भाकरी झालेली होती. शेवटची भाकर एक साईडला माझी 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 तयार होत होती. तोपर्यंत मला चला इकडं भाजीला पण फोडणी घेऊन जाते, म्हणजे पूर्ण स्वयंपाक सोबतच होऊन जाईल. एकदा किचन ओटा क्लीन करून घेईल आणि मग जेवायला बसता येईल. म्हणून माझी घाईघाई चालू होती आणि त्यांचं सारखं चालू होतं, स्वयंपाक झाला का झाला का, कारण त्यांना फार भूक लागलेली होती. बाहेर जेवण करू म्हणलं तर तसं पण नको म्हणे, घरी जाऊनच जेवायचं, चिकन खायची इच्छा होती त्यांची म्हणून. तर मी इकडं म्हणजे रस्सा काढून घेतला होता साईडला, लाडूसाठी पण एका प्लेटमध्ये मी काढून ठेवलं आणि आमच्या स्वातीना मी भाजी बनवत होतो. त्या भाजीमध्ये ना मी दस बाहेरचा मसाला वगैरे काही ॲड नाही करत. आमचा जे घरगुती मसाला असतो घरी आम्ही तयार करतो तोच मसाला असतो. मी त्याच्यामध्ये ना तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झालं, लसूण अद्रकची जी पेस्ट मी मागाशी केली होती ना ती टाकली आणि त्याच्यानंतर मी लाल तिखट टाकलं जे आम्ही घरीच तयार केलेलं आहे. काळा मसाला पण टाकला, ते पण मी आम्ही घरीच तयार करतो. आणि चिकन मसाला वगैरे आम्ही बिलकुल पण म्हणजे वापरत नाही. तर थोडंफार म्हणजे गरम मसाला वगैरे टाकते, पण चिकन मसाला मी तसं सहज अशा वापरतच नाही आहे. आणि त्याच्यामध्ये ना माझ्या हातात जी वाटी आहे ना त्याच्यामध्ये येसूर आहे, जे आम्ही घरीच कर तयार करते मी. हा येसूर आहे ना बाजरीचा, बाजरी तांदूळ वगैरे भरपूर काय काय ॲड करून तयार केलं होता. त्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, त्याचा पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. इथं माझी भाजी वगैरे पण आता फोडणी देऊन होणारच होतं आणि भाजी भाकरी तर तयार झालेल्याच होत्या. माझं काम आता आवरलं होतं पूर्ण. तुमच्यासोबत ना मी भाजीचा म्हणजे तो पण व्हिडिओ शेअर करते की कसं झालं वगैरे स्वयंपाक. आता तुम्हाला मी डिटेलमध्ये ना व्हिडिओ म्हणजे ते हे नाही टाकलेलं की मी कसं वगैरे केलं आहे भाजी हे ते, कारण आता सारखं सारखंच दाखवलं तुम्हाला पण कंटाळा येऊन जाईल व्हिडिओ बघायला. मी याच्या पहिले पण ही रेसिपी शेअर केलेली होती. आणि स्वयंपाक करता करता माझा पसारा पण आवरायचा चालू होता, कारण मी खूप थकलेले होते. आम्ही बाहेर पण गेलो ना, तिकडं पण फिरलो, गाडी पण मध्ये पण प्रवास म्हणजे पूर्ण नाही, असे पाय दुखायला लागले होते माझे उभा राहून राहून. आणि घरी आल्यानंतर आता कसं लहान लेकरं असल्यानं त्यांचं पण बघायचं असतं, स्वयंपाक पण करायचं राहतं, त्याच्यामुळे थोडं थोडं मी म्हणजे टाळते बाहेर कुठं जायचं. तिकडून आल्यानंतर मग उगाच आपली घाईघाई होऊन जाते. इकडे घाई गडबडीमध्ये माझ्या भाकरीला पूर्ण जाळ लागून गेला होता, एवढी करपून गेली माझी भाकरी. तुम्ही बघा माझी भाकरी किती पातळ असतात, एकदम पोळ्यांसारख्या. आमच्या घरामध्ये जाड भाकरी बिलकुल पण जमत नाही आहे, त्याच्यासाठी स्पेशली लांब तवा घेतलेला आहे. भाकरी करत करत ना असं घामाघूम झालेले होते आणि त्याचं फळ पण माझा शेवटी बघा तुम्ही किती छान भाजी झालेली होती. जास्त काही असं स्पेशल म्हणून ताट सजवलेलं नाही आहे, जे आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. चला भेटू उद्या पुन्हा एका.